वैभव वाघ यांचे 1000 रुपये, राम वाघ यांचे 1000 रुपये, संतोष लांडे 1000 रुपये, उमेश पठारे 500 रुपये. द्यायच्यात नुसतं पुकारलं नाही जात, गोळा केलेले मी अगोदर. हा, आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्तीला पंच म्हणून सचिन भाऊ जगताप. एक तगडी कुस्ती आणि एक तगडे पंच. कुस्तीचा वसा आणि वारसा लाभलेला जगताप कुटुंबीय. मी मगाशी सांगितलं, न भूतो ना भविष्यत अशी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा नगरला झाली. सचिन भाऊ, स्पर्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये, म्हणजे जानेवारी फेब्रुवारीच्या एंडिंगला ती संपन्न झाली. बऱ्याच जणांना वाटलं थोडा वाद झाला त्याच्यामुळे एवढी मोठी स्पर्धा, युवराज भाऊ थोडं काहीतरी गालबोट लागलं आणि स्पर्धेचं नाव नाही झालं. त्याच्यानंतर चालू सीझनला मी 100 मैदानं पुण्याचा भाग आणि महाराष्ट्रभर केली. त्यात लोकांचं एकच म्हणणं होतं, नगरला झालेली महाराष्ट्र केसरी आतापर्यंत सगळ्या महाराष्ट्र केसरीमध्ये टॉपची स्पर्धा होती. कारण एवढ्या काटा कुस्त्या कोणत्याच महाराष्ट्र केसरीला आतापर्यंत झाल्या नाही. सचिन भाऊ समोर म्हणून नाही सांगत, अनेक मैदानात आम्ही हेच सांगितलं. याचं कारण होतं महाराष्ट्रातले अनेक टॉपचे पैलवान आपलं नशीब आजमावले, काही जिंकले काही हरले, एवढं सोपं नाही. खऱ्या अर्थानं तो वसा आणि वारसा जपला जातो. आणि आज स्वर्गीय आमदार काका अरुण काका जगताप यांच्या स्मरणार्थ 3 लाख रुपये इनामाची कुस्ती महेंद्र गायकवाडची ठेवलेली आहे. आणि बऱ्याच जणांचा युवराज भाऊ तो गैरसमजही दूर झाला. महेंद्र गायकवाड वरती जर कधी करायचं झालं असतं तर आज कुस्ती नसती घेतली. आम्ही पैलवानांवरती प्रेम करणारी माणसं आहोत नगरकर. टाळ्या वाजवा, आज महेंद्र गायकवाड एक नंबरला लढणार आहे इथं. अतुल भाऊ धात्रंग यांचे 200 रुपये या कुस्तीवर, अनिल कदम गणेश मानकर यांचे 500 रुपये. चला चैतन्य कुस्ती करा, बाळा गंडाळे कुस्ती करा. विजय पवार आणि मनोज फुले आखाड्यावरती आले. एक तगडी कुस्ती या आखाड्यातली. चैतन्य कडेला बसलेले जपून बसा, अंगावर पडलं तर सोसायचं नाही. शाबास. वैभव वाघ यांचे 1000 रुपये द्या. जरा संतोष भाऊ लांडे 1000 रुपये द्या. माझं लक्ष आहे मनोजच्या कुस्तीवरती.
चैतन्याच्या कुस्ती
मनोजच्या कुस्तीवरती संतोष भाऊ लांडेचे मनोज फुलेच्या कुस्तीवर 5000 रुपये हा, आणि चैतन्याच्या कुस्तीवर 1000 रुपये. हा, चला कुस्ती करा. काकेत हात घालून समोरून लांगला बोट गुंतवलेले आहे तिकडे चैतन्य शेळकेला. काका शेळकेचा चिरंजीव आज बक्षीस बघायला बरं वाटतंय, पण एवढा मोठा पैलवान घडायला त्या बापालाच माहिती किती कष्ट आहे त्याच्या पाठीमाग. एका दिवशी गुगलला सर्च केलं औषध आणली म्हणून कुणी डॉक्टर होत नसते. एक दिवस चुकून आवतावर उभा राहिला म्हणून कुणी शेतकरी होत नसते. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे ते का म्हणावे, त्याला जातीवंत असावं लागतंय. पाण्यातला वासा झोप घेतो कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा तिकडे त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असतंय. नुसतं धडधड वडवड पाड म्हणलं कुणी पहिलवान होत नसतंय. एखादं जातीवंत आपल्या घरात तयार करावं लागतंय. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये असं तयार करा. सगळं डेअरीला घालू नका, सगळं बँकेत ठेवू नका, सगळं प्लॉटिंग वाडी घालू नका. कधीतरी आपल्या लेकरामध्ये 10 पैसे होते. आकडी समारोह. अरे बापरे! आणि सचिन भाऊंच्या शुभ हस्ते निकाल दिला जातोय, बक्षीस वितरण होतोय. मनोज कला आणि इकडे चैतन्य विजयी घोषित केला सचिन भाऊंना. माग सरले तर इकडे कॅमेरा देईल सचिन भाऊ, कॅमेरा माझ्या इकडे, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी इकडे बघितलं तर बरं पडतंय. हा, कुस्ती नंबर 8 संपलेली आहे. विजय पवार मनोज फुले एक तगडी कुस्ती या मैदानातली लागणार आहे. आणि हे संपूर्ण कुस्ती मैदान MAHAKHEL कुस्ती या युट्यूब चॅनल वरती लाईव्ह दाखवलं होते.
भैया वांडेकर यांचे चैतन्य शेळके याला 1000 रुपये.
हो, मातोश्री साऊंड सिस्टीम आवाज फार चांगला आहे, फक्त थोडं कंट्रोल ठेवा, विनंती आहे. नाही, खरंच चांगली साऊंड सिस्टीम आहे. हा, हॅलो, चैतन्याचा सन्मान होतोय. विजय पवार हातवर करा. All India university champion Shivram Dada Tale Pune, Hind Kesari Mahar.